आणि या सगळ्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी ज्यांनी मनापासून मतदान केलं ते सगळे मतदार बंधू आणि माझ्या भगिनींनो, आजपर्यंतच्या काळामध्ये जवळजवळ मी राजकारणामध्ये आल्यापासून ह्या ही सहावी निवडणूक आहे. मगाशी मी महेश ओतारीच्या घरी आल्यानंतर आमदार साहेब आले आणि आपल्या त्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी सांगितलं की मी आमच्या काळामध्ये निवडणूक लढवली त्यावेळेला फक्त चव्वेचाळीस हजार रुपये खर्च झाला. मी म्हणलं ही तुमचं राहू द्या, मी राजकारणामध्ये कॉलेज संपवून आल्यानंतर पहिली जवळा गटाची निवडणूक लढवली त्यावेळेस माझा खर्च सहा हजार सातशे रुपये आला. आणि आता त्या विषयावर आपण चर्चा न केलेली बरी. अशी परिस्थिती या निवडणुका लोकशाहीच्या या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची झालेली आहे. ही दुर्दैव आहे आपल्या सगळ्यांचं. आता त्यामध्ये मी काही शिरणार नाही, परंतु किरण भाऊ तिकीट मागताना निवडणूक झाल्यावर निवडून आता आल्यावर हे सगळं मिरवणूक बिरवणूक झालं ते आपल्याला बरं वाटतंय. आता उद्यापासून तुम्हाला कळेल जिल्हा परिषद सदस्य म्हणजे काय असते. आमच्या गजेंद्रांनी सांगितलं अजून खांदं सुरुवात झालेल्या खांदं पडल्यावर जरा बऱ्यापैकी वळण लागेल. लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. मगाशी मी आणि आमदार साहेब आम्ही महेशच्या घरी बसल्यानंतर आमदार साहेबांनी काय सांगितलं हे काय मी आता इथं सांगत. अशी परिस्थिती मी आणि आमदार साहेबांनी पाच निवडणुका आम्ही लढवल्या. एकदा उमेदवार ठरले, एक चक्कर मारली, एक एक सभा झाली की उमेदवाराचा निकाल शंभर टक्के या तालुक्यातल्या जनतेने आम्हाला देण्यात पाच निवडणुका दिला, पाच निवडणुका दिल्या. आणि त्यानंतर ह्या सगळ्या लोकशाहीमध्ये ह्या नवीन तरुण पिढी निर्माण झाली आणि निवडणुकीचा पॅटर्न बदलला. शेवटी ही तरुण पिढी आहे, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अपेक्षा आहेत आणि भविष्यात सुद्धा लोकशाही कशा पद्धतीने टिकवायची आता गजेंद्रनी सांगितलं. आमच्या जुन्या पिढीतले तोडकरी या ठिकाणी आहेत, मला वाटतं बरेच दिवस आमदार साहेबांच्या वतीने काम केलं, दोन शब्द इथे सांगितले. शेवटी ह्या सगळ्या निवडणुका तर कशासाठी आपण लढतोय? एक विकासाची बांधिलकी घेऊन परंपरेनं कैलासवासी आमदार साहेब असतील, कैलासवासी काका असतील, या तालुक्याला दुष्काळमुक्त करायची, शांततेची परंपरा या तालुक्याला लावायची. बळीराजा सुखी समाधानी संपन्न झाला पाहिजे. स्वतःच्या हिमतीवर आपला प्रपंच चालवला पाहिजे. तर मी आता या सगळ्या तरुणाईला सांगेन, पाणी आणण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत, परंतु भविष्य काळामध्ये तरुणाच्या हाताला काम देण्यासाठी आता आमदार साहेब आपल्याला उद्योग या तालुक्यामध्ये उभा करावे लागतील. आपली जी रोजची कामं आहेत, आता सांगितलं आमच्या सदस्यांनी की डीपीवर लोड यायला लागलेला आहे. एकदा डीपी जळली, चार दिवसात पुन्हा आणून बसवली की परत जळते. कुठाला आणि शेतकऱ्याला ते एक मोठं काम झालेलं आहे. त्याही बाबतीमध्ये मी आणि आमदार साहेबांनी ठरवलेलं आहे की तालुक्यातल्या सगळ्या डीपी तेहतीस केवीची सगळी केंद्र, शंभर केवीची असलेली केंद्र, याचा सगळा आढावा घ्यायचा आणि आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना किती वीज लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला भविष्यात काय नियोजन करावं लागणार आहे. म्हणजे किमान आम्हाला दिवसातनं शंभर फोन येते, त्यातले साठ तरी फोन डीपी जळलेला आहे काढून न्यायला सांगा आणि तो पुन्हा आम्हाला आणून द्यायला सांगा. अजून कसं तरी आम्ही ह्या निवडणुका सत्तेचं साधन म्हणून आम्ही निवडणुका लढवलेल्या नाहीत, या निवडणुका सेवेचं साधन म्हणून आम्ही विकास आघाडीनं लढवलेल्या आहेत आणि ती सामाजिक बांधिलकी भविष्य काळामध्ये आम्ही निश्चितपणाने ठेवायचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा टीका टिप्पणी केली म्हणजे आपण सगळं साध्य केलं ह्या विचाराचा मी नाही. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन, आलेल्या निवडून आलेल्या उमेदवारांना निवडणुकीच्या निकालापर्यंत जे काय झालं तो विषय त्याच दिवशी संपला. अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, उद्यापासून तुम्ही या सगळ्या जनतेचे जिल्हा परिषदेचे सदस्य आहात, जनतेचे पंचायत समितीचे सदस्य आहात. काही उमेदवार पराभूत झाले, पराभूत उमेदवारामध्ये काही उमेदवार पराभूत झाले, पराभूत उमेदवारामध्ये माझ्या मुलाचा सुद्धा पराभव झाला, परंतु आज त्या गटाचा अर्धा दौरा आभाराचा त्याने केला आणि त्याने सांगितलं की जी सामाजिक बांधिलकी आम्ही तीन पिढ्यांना जपलेली आहे, यश येवो अपयश येवो, आमची सामाजिक बांधिलकी आम्ही पूर्ण करणार. आजच अर्ध्या गटाचा दौरा त्यानं आभाराचा पूर्ण केलेला आहे. यश अपयश येत असतं, यश आलं आणि अपयश आलं म्हणून खचून जाणाऱ्यापैकी आम्ही आघाडीतली मंडळी नाही. आणि प्रत्येक वेळेला आपण सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठं काय अडचणीत का आलो, का कमी पडलो. आत्मपरीक्षण करून जेव्हा माणूस पुढे जातो तेव्हा तो राजकारणामध्ये यशस्वी होत असतो. वेळेला आपण सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठं काय अडचणीत का आलो, का कमी पडलो. याचं आत्मपरीक्षण करून जेव्हा माणूस पुढे जातो तेव्हा तो राजकारणामध्ये यशस्वी होत असतो.
पराभवाची कारणं तपासली पाहिजे. आपणही कुठं कमी पडलो ह्याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. भविष्य काळामध्ये त्यामध्ये दुरुस्ती केली पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी आपण भविष्य काळामध्ये करणार आहोत. म्हणजे एक चांगलं वळण या तालुक्याला आजपर्यंतच्या काळामध्ये लागलेलं आहे, ते ते वळण आपण भविष्य काळामध्ये कशा पद्धतीने ठेवता येईल ही भूमिका आम्ही भविष्य काळामध्ये घेणार आहोत. पाण्याच्या पाळ्या आहेत, अजून म्हणावं असं पाणी आपल्याला पुढं शेवटच्या तळा तळापर्यंत मिळालेलं नाही, त्याचं नियोजन करायचं आहे. तुम्ही तुमची जबाबदारी मतं टाकून आता पार केलेली आहे. आता खरी परीक्षा ही आमच्या दोघांची आहे. या मतदार रूपी जनतेला जो जो आशीर्वाद दिलेला आहे, जो विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला पात्र राहून आपल्याला आमदार साहेब रात्रीचा दिवस करून काम करावं लागेल. या तालुक्यातला माझा बळीराजा हा सुखी संपन्न झाला पाहिजे, एवढ्यासाठी तुम्ही रात्रीचा दिवस केला, आता आम्हाला रात्रीचा दिवस उद्यापासून करावा लागणार आहे आणि या जनतेच्या विश्वासाला पात्र राहावं लागणार आहे. सत्काराचा कार्यक्रम हा निवडणुकीनंतर होतच असतो. शेवटी निवडून आलेल्या उमेदवाराचं कौतुक करणे हेही काम आहे. काही ठिकाणी निरोप पोहोचले नाहीत, जरा नवीन असल्यामुळे गजेंद्रने अगोदरच कबूल केलं. जुन्या पिढीतली मंडळी आता बऱ्यापैकी कुठली या सभेमध्ये डॉक्टर साहेब बी नवीन आहेत, परंतु मी पंचवीस एक वर्ष आमदार साहेबांच्या बरोबर काम केल्यामुळे बऱ्यापैकी कामाचा कार्यकर्त्याचा अनुभव माझ्या पाठीबरोबर आहे आणि त्याच्या शिदोरीवर आम्ही भविष्य काळामध्ये या तालुक्याच्या विकासाच्या राजकारणाची सुरुवात उद्याच्या सगळ्या निवडीनंतर पुन्हा एकदा हा सांगोला तालुका अभिमानानं सन्मानानं, जसं या सांगोला तालुक्यानं संबंध जगभरामध्ये आपल्या डाळिंबाच्या बागेच्या माध्यमातून संबंध जगभरामध्ये नाव केलं, तशाच पद्धतीनं भविष्य काळामध्ये तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी निश्चितपणानं भविष्यामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टीचे शब्द आघाडीनं दिलेले आहेत ते निश्चितपणानं आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. तुम्ही सगळ्यांना बोलवलं, उमेदवारांचा सत्कार केला, आमचाही सत्कार केला, त्या सत्काराला निश्चितपणानं पात्र राहायचा शब्द या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आपल्याला देतो आणि माझं छोटंसं.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.